शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेनेचे दोन गट पडले आणि पहिल्यांदाच शिवसेनेचे दोन वर्धापन सोहळे पार पडले. 19 जून रोजी दोन्ही शिवसेनेचा वर्धापन सोहळा पार पडला. शिवसेना उद्धव ठाकरे या गटाचा matunga येथील षण्मुखानंद येथे मेळावा झाला. त्यावेळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारवर जोरदार टीका केली आणि सोबतच बिनशर्त पाठिंबा देणारे मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यावर देखील त्यांनी निशाणा साधला. मात्र काकांच्या टीकेवर amit thackeray यांनी चोख असं प्रत्युत्तर दिले. नेमकं काय म्हणाले amit thackeray तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 19 जूनला झालेल्या मेळाव्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांच्यावर टीका करत uddhav thackeray म्हणाले की काही जणांना uddhav thackeray नको म्हणून त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला. उघड म्हणजेच बिनशर्त अशा शब्दात राज ठाकरेंचं नाव न घेता uddhav thackeray यांनी त्यांच्यावर टीका केली होती. पण उद्धव ठाकरेंच्या टीकेला amit thackeray यांनी चोखपणे प्रत्युत्तर दिले.
ते विनोद त्यांना पण समजवायला 10 मिनिटं लागली, मला कळायला पण 10 मिनिटं लागली. मला फक्त वाटतं की इकडे वरळीत त्यांना जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांना काही वाटलं नाही, तेव्हा तो घेतला, मुलाला आमदार बनवलं. त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या गोष्टी आपण विसरलो नाही पाहिजे. आणि साहेबांनी जो पक्ष काढला तो स्वतःच्या ह्याच्यावर म्हणजे स्वतःच्या मेहनतीवर काढला. तो पक्ष मोठा व्हायला वेळ जरी लागला असेल तरी तो स्वतःच्या मेहनतीवर.
ते म्हणाले की तो विनोद मला समजायला 10 मिनिटं लागले आणि मला कळायला सुद्धा 10 मिनिटं लागली. जेव्हा वरळीमध्ये उद्धव ठाकरेंना raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांना काहीच वाटलं नाही. तेव्हा पाठिंबा घेतला आणि मुलाला आमदार बनवलं. त्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण विसरायला नकोयत अशा शब्दात amit thackeray यांनी उद्धव ठाकरेंना उत्तर दिले. शेवटच्या 3 महिन्यात काम करून मला वाटत नाही काही फरक पडेल. कोविड काळात वरळी कोळीवाडाकडे ज्या पद्धतीने ते फिरायला पाहिजे ते फिरले नाहीयेत असं म्हणत amit thackeray यांनी आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय. राज ठाकरेंनी स्वबळावर आणि मेहनतीवर पक्ष स्थापन केला. पक्ष मोठा व्हायला वेळ जरी लागत असला तरी मेहनतीवर काढलेला हा पक्ष आहे. विधानसभेत आमचा उत्साह अधिक वाढलेला दिसेल असं amit thackeray यांनी स्पष्ट केले. तर अशा पद्धतीने 19 जूनला uddhav thackeray यांनी जे वक्तव्य केलं त्यावर amit thackeray यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिले. आता येणाऱ्या काळात amit thackeray यांनी जे उत्तर दिले त्यावर आता पुन्हा कोणी काही म्हणतंय का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.